हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि बघू शकता मस्तपैकी आज एकदम फ्रेश वातावरण आहे आणि दोन्ही दुकानं पण आपण उघडलेली आहेत. आणि आज कुठेतरी मोकळा श्वास पावसाने घेऊ दिलेला आहे. आणि आता मला एका कामासाठी बाहेर जायचं आहे, ते म्हणजे तेल आणण्यासाठी. तेल आम्ही सोयाबीनचं खात नाही किंवा शेंगतेल खात नाही किंवा सूर्यफूल खात नाही, तर करडीचं तेल खातो. आणि ते कुठून आणतो ते आपण बघूयाच लगेच जाऊन त्या दुकानामध्ये. मी तुम्हाला आज त्या दुकानामध्ये घेऊन जातो आणि दाखवतो.
करडीचंच तेल आण.
हो, करडीचंच आणणार आहे मी. आता ही दुसरी वेळ आहे आपली ना करडीचं तेल आणायची.
छान आहे पण खायला पण ना चव पण लागते आणि कमी वापरतो आता. करडीचं लय महाग आहे म्हणून आम्ही जरा कमी पण वापरतो.
कमी आहे महाग आहे म्हणून नाही, ते कमीच लागतं तेल.
हां हां ते
नंतर तेल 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 होती भाजी जास्त.
हां म्हणजे कमी.
तुम्हाला जास्त खायचं नाही ना तेल, त्याच्यामुळं वापरत नाही जास्त तेल.
हां, बरं आहे बरं आहे.
चला आणतो. तर मी आलो आहे लातूरमधील कंठे तेल उद्योग या दुकानामध्ये. तेलाचे भाव तुम्ही बघू शकता. करडीचं तेल आहे दोनशे वीस रुपये किलो. पण मित्रांनो घाबरायचं कारण नाही आहे, महाग जरी असलं तरी पण हे जे करडीचं तेल आहे ते बाकीच्या तेलाच्या तुलनेमध्ये खूप कमी लागतं. आणि त्या हिशोबाने जर बघायला गेलं तर त्याच एव्हरेजमध्ये आपल्याला हे तेल पडतं, कारण की ह्याचा वापर कमी होतो ना, म्हणजे कमी लागतं, त्याच्यामुळे किंमत जरी जास्त असली तर हे कमी लागतं, त्याच्यामुळे हे काय महाग आपण समजू शकत नाही. आणि तुम्हीसुद्धा करडीचंच तेल खात जा म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. मार्केटमध्ये जाऊन तेल घेऊन आलो आणि पोर्समध्येच निधी बाळ आहे आणि तिचा अवतार बघा कसा झालाय. हे बघा.
मेकअप केलाय.
ए निधी, कोणी मेकअप केला तुझा? हे बघा तिचा अवतार बघा, अवतार बघा. पावडर, आई बोलते पावडर पुसूच देत नाही, मी तरी काय करू. हा आई, असा का मेकअप केलीस तू तिचा?
असाच असतं.
हम्म, पूर्ण पावडर फासली. पावडरची काय गरज आहे तुला? हा, काय गरज आहे तुला पावडरची?
काजळ निघू नये म्हणून पावडर लावायचं असतं. काय लावते असं करून.
हे बघा मित्रांनो, आज ना आमच्या आई स्वयंपाक करतायत, म्हणजे भाकरी. हो का, माझ्या हाताला थोडंसं लागलेलं आहे म्हणून आई भाकरी करतायत. हे बघा मित्रांनो, आमच्या आईसाहेब आज भाकरी करतायत. का करताय आई आज भाकरी तुम्ही? तुमच्या सुनबाई कुठे गेल्या?
त्या हाताला लागलंय ना ग, म्हणून मी करते.
असं आहे का?
हम्म. या हाताला लागलेलं दाखव.
बर, असं दाखव.
काहीतरी भांडी घासताना वगैरे कापलेलं आहे ते, नाही का?
हो,
आज यशोदा ना खूप फास्ट काम करते, कारण की आज कोण येणार आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण?
माझा भैया येणार आहे ना म्हणून.
तिचा भैया म्हणजे निधीचा मामा येणार आहे. त्याच्यामुळे यशोदा खूप फास्ट काम करते, फटाफट एकदम. आज एवढा हात तिचा फास्ट चालू आहे ना, काय सांगू. ये
जरा असं मी निधीला देते.
मग तुझ्या भैयासाठी स्पेशल बनवलीस का चहा?
हा, भैयासाठी स्पेशल बनवले चहा.
हा.
ये पिलू, मामाला चहा पिऊ दे. मामाला बोल, मामाला.
अय अय बोल.
मामा आलाय ना म्हणून मी निधी खूप खुश आहे. खूप म्हणजे खूप खुश
त्यालाच बघते.
हे बघ, आता पण त्यालाच बघते.
आहे. मामालाच बघते. मामा म्हणजे
आज कृष्णा मुंबईला जाणार आहे, कारण की त्याला एक काम आहे, त्या कामानिमित्त तो चालला आहे मुंबईला. चला तर आपण जाऊयात, त्याला सोडून येऊयात बसमध्ये, आपल्या मुंबईच्या ट्रॅव्हल्समध्ये, ज्याच्याने आपण रेग्युलर मुंबईला जात होतो आधी, पण आता आपण ट्रेननी जातो.
बाय मामा, बाय मामा.
आणि ही आहे गाडी ज्याच्यामध्ये कृष्णा आलाय. कोणती सीट आहे कृष्णा? बस. कृष्णाला आता सोडून आलो आणि आज आपल्या पोर्शमध्ये तीन तीन गाड्या आहेत.
कुठे सोडून आलास त्याला? कुठे आली ती गाडी?
तिकडे रोडवरती,
रोडवरती रे गाडी काय गल्लीत येत नाही. पण त्या ग्रँड हॉटेलकडे काय इथे पेट्रोल पंपाकडे असं विचार.
इकडे इकडे पाच नंबरला आपला पेट्रोल पंप नाही का तिकडे.
हा, अच्छा, जवळ आलीस मग.
हम्म
बरं, छान झालं. आणि बसला नाही व्यवस्थित?
हो बसला.
हम्म.
भैया दुसऱ्यांदा गेला बाबा मुंबईला.
पहिल्यांदा कधी गेला होता?
पहिल्यांदा आपण जेव्हा मुंबईत होतो ना तेव्हा मला घ्यायला आलेला ना तो.
हां हां बरोबर आहे, आपण तेव्हा मुंबईला होतो.
हा.
हा,
हम्म.
बरोबर.
आणि एक दिवसात रिटर्न आलेलो आम्ही.
हां,
हा भैया सकाळी आला आणि
आणि दुपारी लगेच गाडीत बसले तीन वाजता.
हम्म.
आणि आता पण तो गेलाय ना तर तो एका दिवसातच रिटर्न येणार आहे.
उद्या लगेच बसणार आहे.
म्हणजे उद्या करणार आहे.
हा, उद्या लगेच बसणार आहे. तो पण एकटाच आलेला, पण येताना मी होते सोबत. आता तो एकटाच आहे, येताना पण जाताना पण.
काय माहिती तिकडून दुसरं कोणाला आणतो का काय.
नाही नाही आणणार नाही, असं नाही थोडी ना.
असं म्हणतात पप्पा बघ बोला, असं म्हणायचे असतं काय. सर्दी झाली ना म्हणून राईचं तेल वापरते आकाश मी.
हम्म.
मी तुला तर राईच्याच तेलाने टाळू मागायची. पण
आपल्या मुंबईला तर सगळे राईचंच तेल वापरतात ना.
हा इकडे राईचं तेल म्हणजे कुणाला जमतच नाही, वास येतोय काय म्हणतात. पण गरम असतं, सर्दीसाठी छान असतं राईचं तेल, मोहरीचं तेल.
राईचं म्हणजे मोहरीचं.
हा मोहरीचं तेल भेटतं इकडे पण, सगळीकडे भेटतं.
हम्म.
आणि टाळू माकायसाठी खास आणावं.
आज तर काय आपला तेलाचाच vlog आहे. सकाळी तेल आणलो, आता राईचं तेल, सकाळी करडीचं तेल.
मला हे ना मी नाही आणलं इथून, जानूच्या आईने पाठवलंय खास हिच्यासाठी.
हम्म.
हम्म.
जानूची आई म्हणजे आपली शेजारी.
शेजारी मुंबईची.
हा, लाडूची आई.
आणि करडीचं तेल आणलात ना तुम्ही, खूप चांगलं केलं, कारण की ते खाण्यासाठी आपल्या शरीराला शुद्ध पण असतं आणि आईच्या पण शरीराला चांगलं आहे आणि कमी पण त्याचा आपण वापर करतो
हं.
हम्म.
तेलाचा, कारण की आईला तेल जास्त नाही खायला सांगितलंय ना डॉक्टरनी, त्याच्यामुळं तेल खाऊच नका म्हणले, तेलकट पदार्थ, मीठ वगैरे नाही खायचं. मीठ आणि तेल कमी सांगितलंय खायला डॉक्टरनी. किती मन लावून गजा खाते.
ती गदी.
उचकी. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडेनऊ. दुकान वगैरे बंद करून मी आलो आहे आता घरामध्ये आणि आता जेवण करूया फर्स्ट क्लास आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करूया आणि मस्तपैकी झोपून जाऊया. आणि हा आजचा vlog इथे संपूया. भेटूया पुढच्या vlogमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे. उद्याच्या vlogमध्ये हा व्हिडिओ टाकायचा आहे. रात्रीचे वाजले आहेत दहा आणि आमचे आईसाहेब काय करतायत? आई, कशाची तयारी चालू आहे?
एवढ्या रात्री?
उद्या इडली बनवा, डोसा बनवा, उत्तप्पा बनवा, आप्पे बनवा, काही बनवून खावा.
हां.
त्याची तयारी. दुपारी भिजवलेलं होतं, आता वाटून ठेवते, सकाळी फुगणार. त्याला काय म्हणतात?
हे बघ, निधीला माहिती आहे, निधी सांगते. ऐकलीस का?
नाही.
हां.